वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस शैक्षणिक पात्रता व आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस शैक्षणिक पात्रता व आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी कागदपत्रे जवळ अवश्य आपण तुम्ही काढून ठेवा. तर पहिल्यांदा शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता का पहा काय काय लागणार आहे. उमेदवाराने महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणातून मंडळ मान्यता प्राप्त असावी, म्हणजे उदाहरणार्थ दहावी आणि बारावी तुमची झालेली पाहिजे. त्यानंतर संस्था महाविद्यालय इयत्ता बारावी म्हणजे एच एस सी उत्तीर्ण असावी, म्हणजे बारावी तुम्ही पास होणं अनिवार्य आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. मराठी भाषा तुम्हाला परफेक्ट यायला पाहिजे वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य यासाठी. त्यानंतर शारीरिक पात्रता, महिलांची पण शारीरिक पात्रता सांगतो, पुरुषाची पण शारीरिक पात्र पात्रता सांगतो. पहिल्यांदा आहे पुरुषाची किमान उंची, पुरुष किमान उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, छाती एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. त्यानंतर महिला, महिलांसाठी शारीरिक पात्रता पहा, किमान उंची एकशे पन्नास सेंटीमीटर, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी डोमिसाईल असावा, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. आता पुढील पहा वयोमर्यादा पहा, मी सांगतो. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष आहे. आरक्षित प्रव प्रवर्गात सवलत लागू आहे हा या भरतीसाठी. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे पहा. त्या शैक्षणिक पात्रता म्हणजे बारावी मार्कलिस्टची तुम्हाला लागणार आहे त्याची झेरॉक्स. त्यानंतर वयाचा दाखला, जन्म प्रमाणपत्र एज प्रूफसाठी लागणार आहे तुम्हाला. जात प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आरक्षित प्रवर्गासाठी. त्यानंतर जात पडताळणी प्रमाणपत्र हे पण तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. डोमिसाईल निवास प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर ओळखपत्राची झेरॉक्स, आधार कार्ड व पॅन कार्ड. आधार कार्ड तर प्रत्येकाकडे असते, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड झेरॉक्स या दोन्हीपैकी तुम्हाला एक लागणार आहे. जर तुम्हाला जर मागितलं तर पण तुम्हाला ते दोन्ही पण द्यायला पाहिजे. त्यानंतर पासपोर्ट साईज आकाराचे फोटो दोन ते तीन लागणार आहेत. स्वयंघोषणा पत्राचे अर्ज पण तुम्हाला त्याची झेरॉक्स, म्हणजे ते स्वयंघोषणा अर्ज असताना आता सहज कुठं पण मिळतो स्वयंघोषणा अर्ज, तुम्हाला प्रत्येक आता कोणी पण सांगतो स्वयंघोषणा पत्र अर्ज कसा असतो, तर ते पण तुम्हाला लागणार आहे. तर ही सर्व कागदपत्र तुम्ही आधीच तयार करून ठेवा. त्यानंतर म्हणजे भरती निघाल्यानंतर तुमची पळापळी होणार नाही. त्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण कागदपत्र सांगितले ना, ते कागदपत्र तुम्ही लवकरच म्हणजे तुमच्याजवळ ठेवा. भरती ज्या दिवशी भरतीची तारीख डिक्लेअर होईल त्यावर मी व्हिडिओ करणार आहे. तर ज्यांना ज्यांना वनरक्षक भरतीसाठी उत्सुक असलेले उमेदवार त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळचे जे फॉर्म निघणार तुम्ही तुम्ही फॉर्म भरा, कारण जागा भरपूर आहेत. आपल्या वनरक्षक विभागासाठी पण जागा भरपूर निघालेल्या आहेत. तर हे कागदपत्र तुमच्या जवळ असणे आवश्यक आहे, म्हणजे आवश्यक आहेत.